नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार, आज आपण हाळी येथील bail bazaarमध्ये आलेलो आहोत. बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. आज 11 फेब्रुवारी 2024 रोजीचा असा bail bazar भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, आज आपण बैलांचे जे चालू बाजारभाव आहेत ते बघणार आहोत. हे बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमुळे त्यांचाही फायदा होईल. जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप सुंदर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
वाटाले पाणीच नाही.
हा भाई, कुठले तो बैल?
गाडेगावचे.
तुमच्यावालीत का?
हा,
बरं, काय सांगायचं जोडीची किंमत?
जोडीचे 2.50
2.50. दाती आले आहेत का?
आले तर आता नेटके आले.
नेटकी आले आहेत का?
हा,
बरं बरं बरं. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे?
नाही नाही, पूर्ण खात्री त्याची, फुल गॅरंटी.
बरं, फुल गॅरंटीची बैल. बरं बरं बरं
तसं वाटलं तर काही पैसे ठेवायचे.
बरं, पैसे ठेवून देऊ शकतात, काय चार्ज
हा हा, मग तर जवळले राहो तुम्ही, राहताल कुठले तर लांब बनले.
जवळ आहे नाही जाऊ ना, बरं बरोबर आहे.
हा, मग पैसे ठेवायला होताल आम्हाला, मग तर आम्हाला हुडकलं तरी का?
नाही नाही, बरोबर आहे. जवळ असले तर काय अडचण नाही. <laughs> जवळ असल्या काय अडचण नाही.
हा, नाही अडचण काही नाही.
बरं बरं,
मग त्याची सगळी गॅरंटी, कामाची कशाची पूर्ण खात्री.
हो ना हो ना, पूर्ण खात्री बैलाची. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा सारखा जोडे, मोठ्या मापाचा आहे, जबरदस्त मोठ्या मापाचा, बघून घ्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांगा तर मग सांगा ना.
सांगा सांगा सांगा.
उत्तमराव पाटील.
Uttamrao Patil. Mobile number
94239
94239 112 88.
11288.
बरोबर नंबर?
ढाळेगाव.
ढाळेगाव. किमतीला कमी जास्त होतील ना? बरं
हो हो.
होते होते.
बरं बरं, ठीक. कुठले तो बैल?
सोरे अहमद पूजा.
बरं बरं बरं. दाताला कसे?
सहा सहा आहेत. कामाला नंबर एक. पुण्या गाव कोणतं गाव?
बरं, परभणी. काय किंमत सांगायची?
गॅरंटी हां,
किंमत काय सांगायची?
ही 2 लाख रुपये सांगा.
2 लाख सांगायची का? कामाला कसे?
गॅरंटी कामाची.
बरं बरं, कामाची मारण्याची गॅरंटी आहे का?
अजाबात महाराज लेकर.
बरं बरं, लहान लेकराने धरू द्या. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. मागून पुढून बघून घ्या, पूर्ण सारखा आहे जोड.
जोड आहे का तुमच्या? जोड आहे.
किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं बरं, फायनल काय होईल तरी पण?
कमी जास्त होती. फायनल काय होईल महाराज?
85 90.
1.80पर्यंत. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
98 81 59
98 81 59
59 06 48.
0648 का? नाव काय तुमचं?
अंगत नाही.
बरं बरं, ठीक. काय सांगायची किंमत?
1 9.
1.90 का? दाती कसे तर?
4 ते 2.
इकडा चार झालेला आहे, ते दोन दात. मित्रांनो, अलीकडला दोन दात आहे, पलीकडला चार दात आहे, बघून घ्या. फुल तयारीवरचा जोड आहे. कामाला कसं आहे बरं?
कामाला नंबर 1.
बरं, मार्का काय फुल गॅरंटीचं.
नाही. फोन घ्या.
गाव कोणतं म्हणले?
माळेगावपाशी गौंडगाव.
कोणतं?
माळेगावपाशी गौंडगाव.
बरं बरं बरं. कामाला कोणत्याही लावा, काय अडचण नाही.
फक्त बैलगाडीला लावा नाही दादा.
बैलगाडीला लावली नाहीत.
हा, कोणत्या कामाला लावा.
बरं, बाकी कोणत्या कामाला चालते तर? बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? सांगा ना.
74 99 62 26 83.
74 99 62 26 83. किमतीला जमवून द्या पण आल्या. हाय, कोण्या गावचे तर?
ममदापूर.
ममदापूरचे का? काय सांगा किंमत? हा हा, दोन्ही
दोन्ही का? 2.5 लाख.
2.5 लाख सांगितलं का? दोन्ही आणलेले आहेत का? बरं बरं. गायवर सोडले का? कामाला लावले आहेत का नाही बरे?
नाही, कधी तर फासा.
नाही लावले. बरं, जास्त करून गायवर सोडले समजा. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
94 230 230 76 106.
94 230 76 106. नाव काय आपलं?
गोविंद लातूर, ममदापूर.
गाव? ममदापूर. ठीक. मित्रांनो, बघून घ्या, काळा बांडा कलर आहे, दोन्ही अंडीला आहेत, बघून घ्या, सारखे आहे दोन्ही पण.
पुढे तिघं कमी व्हिडिओ हे आहे का काय? होय? तुमचं चॅनल आहे का?
हा, चॅनल चॅनल.
अरे तुमचं मी नेहमी नाव मी बाहेर तुम्हाला मी मी शेळके वकील आहे मी माहीत.
असं का? बरं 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 बरं.
अडीच.
40 लाख सांगायचं का?
2.5 लाख.
दाताला कशी ती?
दाताला चार सहा आहे ते.
अलीकडला किती?
सहा आहे अलीकडे.
सहा, पलीकडला चार आहे का?
चार आहे.
बरं बरं. ते एकल का आपल्यावाला ते?
ते आपलाच आहे का?
त्याचे काय सांगायले?
त्याचे 1.25 लाख एकाचे.
1.25 लाख. दाती कसं आहे ते?
दोन आहे, दोन.
दोन आहे का? बरं, याची कामाची मारायची पूर्ण खात्री आहे?
हे कसे?
फुल गॅरंटी. बरं बरं.
कसे काय?
मित्रांनो, बघून घ्याल, एकदम मोठ्या मापाचा आहे, फुल तयारीचा आहे, सारखा जोड आहे, जबरदस्त सारखा जोड आहे. हाईटला ह्याला बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त यांची हाईट आहे. तिन्ही बैलांची हाईटला एकदम मोठ्या मापाचे आहेत तिन्ही बैल. एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
विजय कुमार शेळके, खंडाळीकर.
हां, खंडाळी. Mobile number?
94 22 65 78 24.
94 22 65 78 24. ठीक आहे, किमतीला जमून द्या.
आणि
ठीक आहे. हां.
अलीकडे.
हो, काय सांगितलं गोऱ्याची किंमत? हा, दोन्हीची का?
एकाचे.
एकाचे. ह्याचे 60.
त्याचे 60.
कोणत्या गावचे?
चोरगा.
स्वर्गीयाचे का? दाताला आदत का कशी तर?
आदत.
दोन्ही आदत आहेत ना? मोबाईल नंबर आहे का? सांगा बरं.
88 88 72 10 93.
88 88 72 10 93. नाव नाव काय तुमचं?
व्यंकटराव यादव.
बरं बरं, व्यंकटराव यादव. ठीक. मित्रांनो, दोन्ही पण आदत आहेत गोरे. कामाला लावले आहेत का?
आम्हाला नाही लावत.
नाही लावले का? बरं बरं, ठीक.